आहोत माझा प्रतिनिधी, माझा सहकारी वैभव परब याच्याकडे.
ये हमारे सबकी।
वैभव सोबत शिवसेना आणि मनसैनिक सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत तो संवाद साधतोय. वैभव.
नक्कीच मी nsa डोमच्या बाल्कनीमध्ये आलेलो आहे आणि आपण जर इकडे पाहिलं तर हळूहळू सर्व कार्यकर्ते आणि हळूहळू हा संपूर्ण परिसर आहे तो भरायला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत बघितलं तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह आहे तो वाढलेला आहे. मला ताई सांगा, तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही borivali vidhansabha.
अच्छा, काय अपेक्षित आहे आज तुम्हाला? दोन भाऊ अनेक वर्षांनंतर एकत्र पाहायला मिळणार, तुमच्या अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा म्हणजे अशी आहे की मराठी भाषेसाठी आणि मराठी महाराष्ट्रासाठी या दोघांनी एकत्र आल्यात तर फारच जनता, मराठी जनता ही फार खुश होईल.
याचं राजकीय आकलन देखील केलं जात आहे. तुम्ही कुठून आलेला आहात?
मी बोरिवली विधानसभेमधून आलेलो आहे आणि हा maharashtra जो आता बट्ट्याबोल जो आता पण झालेला आहे ते सुधारण्यासाठी ते दोन ठाकरे बंधू एकत्र येणे गरजेचं आहे आणि मराठी माणसाची ही इच्छा आहे की दोघांनी एकत्र यावं म्हणून.
आजच्या भाषणातून तुम्हाला काय अपेक्षा?
आजच्या भाषणासाठी सगळ्यात आधी मला ठाकरे बंधूंचे आभार मानायचे आहेत की इतके पक्षीय मतभेद विसरून फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी हे दोघे एकत्र आलेत. अंगावर शहार येणे काय असतं हे जर अनुभवायचं असेल तर आता डोममध्ये जे लोक उपस्थित आहेत त्यांच्या कोणालाही विचारा, फक्त आणि फक्त मराठीसाठी हे दोघे एकत्र आलेत. त्यासाठी ठाकरे बंधूंचे खूप खूप आभार. माझ्यासारख्या प्रत्येकाची भावना हीच आहे की मराठीच टॉपमोस्ट राहिली पाहिजे आणि मराठीच महाराष्ट्रात मराठी आणि मराठीसाठी ठाकरेच.
मला एक सांगा की युतीची घोषणा व्हायला पाहिजे आज?
हो, नक्की व्हायला पाहिजे आणि मराठी माणूस एकत्र यायलाच पाहिजे. पक्षासाठी नाही किंवा मराठी माणसासाठी ते एकत्र यायला पाहिजे.
पण बाकीचे लोक तर तुमच्यावर टीका करतायत, म्हणतात की हा फक्त मराठी आणि हिंदूंना वेगवेगळं करण्याचा हा डाव आहे.
टीका करणाऱ्यांना टीका करू देत, आवाज मराठीचाच राहणार शेवटी.
अच्छा, तर आपण बघितलं प्रसन्न, हा संपूर्ण परिसर आहे तो आता आवाज आणि घोषणाबाजीने दुमदुमताना पाहायला मिळतोय. घोषणाबाजी सुरू झालेली आहे, हळूहळू कार्यकर्ते आहेत ती यायला सुरुवात झालेली आहेत. प्रत्येक मराठीच्या सन्मानासाठी, मराठीच्या अभिमानासाठी कानाकोपऱ्यातून, mumbai तून, महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्ते आहेत ते इकडे हळूहळू दिसू लागलेले आहेत. प्रसन्न.